नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजी महिन्यांची नावे. प्रथम आपण मराठी महिने पाहू. पहिला महिना आहे चैत्र, दुसरा महिना आहे वैशाख, तिसरा महिना आहे ज्येष्ठ, चौथा महिना आहे आषाढ, पाचवा महिना आहे श्रावण, सहावा महिना आहे भाद्रपद, सातवा महिना आहे आश्विन, आठवा महिना आहे कार्तिक, नववा महिना आहे मार्गशीर्ष, दहावा महिना आहे पौष, 11वा महिना आहे माघ आणि शेवटचा 12वा महिना आहे फाल्गुन. आता यानंतर आपण इंग्रजी महिन्यांची नावे पाहू. पहिला इंग्रजी महिना आहे जानेवारी, दुसरा महिना फेब्रुवारी, तिसरा महिना आहे मार्च, चौथा महिना आहे एप्रिल, पाचवा महिना आहे मे, सहावा महिना आहे जून, सातवा महिना आहे जुलै, आठवा महिना आहे ऑगस्ट, नववा महिना आहे सप्टेंबर, दहावा महिना आहे ऑक्टोबर. 11वा महिना आहे नोव्हेंबर आणि शेवटचा 12वा महिना आहे डिसेंबर. धन्यवाद मित्र हो. अशा प्रकारे आज आपण मराठी आणि इंग्रजी महिन्यांची नावे पाहिली. अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.